मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना. राज्यातील साठ वर्ष व त्यावरील सर्व धर्मीय ज्येष्ठ नागरिकांना राज्य व राज्याबाहेरील तीर्थस्थळांना भेटी देऊन दर्शन घेता यावे यासाठी शासनाने मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना सुरू केली आहे. या योजनेतून ज्येष्ठ नागरिकांना विनामूल्य भारतातील विविध स्थळांचे तीर्थदर्शन करता येते. या योजनेचा लाभ यवतमाळ जिल्ह्यातील आठशे ज्येष्ठ नागरिकांना झाला आहे. जिल्ह्यातील पात्र लाभार्थी नुकतेच उत्तर प्रदेशातील अयोध्या येथे जाऊन आले. अयोध्या येथे जाऊन प्रत्यक्ष प्रभू रामाच्या मूर्तीचे दर्शन घेऊन ते आनंदी झाले आहेत. यावेळी लाभार्थी यात्रेकरूंना कोणताही त्रास झाला नसून अत्यंत आनंददायी प्रवास झाल्याचे ते सांगत आहेत.
आणि त्यानंतर आम्ही अयोध्येला पोचलो. अयोध्येला बढिया मुक्काम झाला आणि तिथे पण जेवणाची, राहण्याची सगळी व्यवस्था सुंदर होती. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला अयोध्यामध्ये रामललाच्या दर्शनाला घेऊन गेलेत. तिथे दर्शन झालं छानपैकी त्यातनं. आणि तिथले जे प्रेक्षणीय स्थळ होते, रामगडी, राम हनुमान आणि शरयू नदी जे काही आहेत, त्या बढिया बढिया दर्शन त्यांनी सहयोग केला आम्हाला आणि आम्ही त्यांचे आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा पण देतो. चला, धन्यवाद.
आमचा प्रवास फार चांगल्या प्रकारे झाला आणि आमची प्रवासामध्ये जेवणाची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था सगळ्या प्रकारे चांगल्या प्रकारे आमची व्यवस्था झालेली आहे आणि कोण्या बाबतीत आम्हाला त्रास झाले नाही. तिथं गेल्यानंतर आम्ही रामललाचं दर्शन घेतलं, चांगल्याप्रमाणे दर्शन झालं हनुमानगडीचं.
कर्मचारी जे आपले आपले रेलमध्ये होते ते खूप चांगले होते. आम्हाला नेहमी विचारे पाणी पाहिजे, नाश्ता व्यवस्था, खाणं पिणं सगळं खूप चांगला होता. अजून शब्दाने म्हणता येत नाही की एवढी चांगली व्यवस्था झाली. खूप चांगला. त्यांना सगळ्यांना आमच्याकडून धन्यवाद.
यासाठी प्रति लाभार्थी तीस हजार इतका खर्च शासन करीत आहे. त्यात प्रवास, निवास व भोजनाचा देखील समावेश आहे. शासनाच्या सामाजिक न्याय विभागाद्वारे लाभार्थ्यांना ही यात्रा घडविण्यात येत आहे.
या लोकांसोबत आमचा सगळा स्टाफ होता, आमचे सले शानिशा अधिकारी सगळे, निरीक्षक आणि सगळं क्लरिकल स्टाफ, काही ठिकाणी तालुका स्तरावरचा स्टाफ यांच्यासोबत आम्ही पाठवलं होतं त्यांच्या सुरक्षिततेसाठी व त्यांना कुठलीही समस्या येऊ नये म्हणून. या पार्श्वभूमीवर बारा मार्चला जी आमची यात्रा सुरू झाली ती पुन्हा सोळा मार्चला तिची समाप्ती झालेली आहे. आणि या सगळ्या प्रोस प्रोसेसमध्ये सर्व लाभार्थ्यांनी सुखरूपपणे कुठलीही अवास्तव घटना न घडता अगदी सुखरूपपणे हा आमचा टूर सक्सेस झाला. या सगळ्यांचं श्रेय मी माझी सगळी टीम, तिथले चालक, वाहक, I R C T C, रेल्वेचे अधिकारी, पोलीस विभाग, माननीय पालकमंत्री, माननीय जिल्हाधिकारी यांना देते.
सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी नियम व अटी याप्रमाणे आहे. यासाठी ज्येष्ठ नागरिक स्वतः ऑनलाईन अर्ज करू शकतील. ऑनलाईन अर्ज भरता येत नसल्यास अर्ज भरण्याची सुविधा सेतू केंद्रात उपलब्ध आहे.